आमची भेट श्री माननीय मंत्रीजी संजयजी शिरसाट साहेबांबरोबर खूप चांगली झाली आणि ही भेट उत्तर नांदेडचे आमदार आदरणीय बालाजीराव कल्याणकर यांनी घडवून आणली आणि त्यांनी खूप मध्ये त्यांना ज्येष्ठ नागरिकाबद्दल सांगितलं आणि त्यांचं समाधान केलं. आजच्या मीटिंगमध्ये किंवा आजच्या भेटीमध्ये असं ठरलं की त्याच्यावरती नक्कीच विचार आम्ही करू असं ते म्हणाले आणि म्हणून आजची जी भेट होती ती खूपच महत्वाची ठरली असं म्हणता येईल. आम्ही थोडक्यात त्यांना सांगितलं की वय वर्ष साठच ग्राह्य धरा, त्याच्यानंतर तुम्ही जे पारित तुमचे दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचे कायदे, हे पारित कायदे तुम्ही तंतोतंत अंमलात आणा. मानधनाचा प्रश्नही आम्ही मांडला आणि मानधन काही का असेना पण ज्येष्ठ नागरिकांना मानधन देण्यात यावं यावर आम्ही भर दिला आणि त्यामुळं मंत्री महोदयांनी काय सगळं ऐकून घेतलं. दुसरी आम्ही त्यांना महत्वाची गोष्ट अशी सांगितली की बाबा हे ज्येष्ठांचे प्रलंबित जे प्रश्न आहेत आतापर्यंतचे ते केवळ त्यांचं प्रतिनिधित्व नाही, त्यांचे हे प्रश्न मांडणारे सभागृहामध्ये कोणी नाहीत म्हणून हे रेंगाळत पडलेले आहेत. त्यासाठी तुम्ही ज्येष्ठ नागरिकांमधून एक महिला आणि एक पुरुष विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर घ्या. तसंच आजपर्यंत जे त्यांनी सहयोग, त्याग, योगदान दिलेलं आहे ज्येष्ठ नागरिकांनी, त्यामुळे सध्या जी भारताची परिस्थिती आहे ती केवळ त्यांच्यामुळे आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने ती राष्ट्राची संपत्ती आहेत असं घोषित करून त्यांना सन्मान द्या. आज अजून आम्ही दुसरी अशी त्यांना विनंती केली की आजपर्यंत हे सगळे रेंगाळलेले जे प्रश्न आहेत ते केवळ आमचं खातं नाही, ज्येष्ठ नागरिकांचं खातं नाही, म्हणून मंत्रिमंडळामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा मंत्री आणि मंत्रालयाचं वेगळं स्थापन करावं यावरही आम्ही भर दिला आणि मंत्री महोदयांनी ते अत्यंत याच्याने ऐकून घेतलं. समाधानकारक आज आजची भेट झाली असं म्हणता येईल. आणि म्हणून येताना आम्ही त्यांना हेही विनंती केली, आपण जर हे प्रश्न शासनाचे ज्येष्ठ नागरिकांचे जर चर्चिले आणि त्याच्यातून सहानुभूतीने जर विचार करून जर सोडवले तर येणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेचे निवडणुका हे काही शासनाला अवघड जाणार नाही. आणि यावरतीही त्यांनी समाधान व्यक्त केलं. म्हणून आम्हाला असं असं वाटतं की आता ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि ह्या नक्कीच येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सगळे सुटतील आणि मानधनाचा प्रश्नही सुटेल असं वाटतं. म्हणून आजची असं म्हणता येईल की आजची आमची भेट अतिशय फलद्रूप झाली, फलदायी झाली आणि त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना खूप काही समाधान मिळेल असं वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.